फोटोग्राफर.
त्याच्यात बघ मागून
हा,
थोडं जर खुर्चीकडे घेताना
त्याचा उलटा आहे त्याचा. काय झाला माहिती काय, गावदेवी पाटणचं नाव म्हणून पाटणचं होता तो काढायला लागला म्हणून तर टाइम झाला. एकाचा चेंजच नव्हता तुला गाव रायवाडी आहे.
नक्कीच आता मात्र सामन्याला होते सुरुवात. जय हनुमान रासळ या सुधागड तालुक्यामधील एक जबरदस्त खेळाडूंचा भरणा असलेला हा रासळ संघ लढत देतोय.
मार नंतर.
रोहा तालुक्यामधील मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला जय बजरंग रोहा संघाविरोधात चढाई करता यावेळेस राज मोरे. या रायगड जिल्ह्याचा धगधगता अंगार म्हणून ज्या खेळाडूकडे पाहतोय, नव्या दमाचा एक नवोदित खेळाडू मांडीवरती थाप देतोय. यशस्वी चढाई ओव्हर किकच्या माध्यमातून गुण टिपला जातोय. पार्थ शिर्केला शिकार बनवलं जात आहे. प्रत्युत्तर देतोय वैभव. वारंवार चढाईची धुरा आपल्या खांद्यावरती घेतोय असा वैभव यावेळेस मात्र जेरबंद होतोय. जबरदस्त मध्यरक्षकांची फळी आपल्याला बघायला मिळते विराज पाटीलच्या माध्यमातून.
नाही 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 भावा नाही, भावा नाही मारला. हे नाही नाही नाही, खरं बोल, खरं बोल. अरे भावा मारला. अरे भावा नाही हो, पायाला पूर्ण लागला.
चला रेडर
अरे ढोप्याला पूर्ण हात लागला.
पांडबादेवी रायवाडी संघाचे पाठीराखे कृपया आपण खाली बसा. एक प्रशिक्षक फक्त उभा राहील. पांडबादेवी रायवाडी संघाचे पाठीराखे प्लीज आपल्याला विनंती आहे, आयोजकांना सेमीफायनल तरी पाहू द्या. रायवाडी संघाचे पाठीराखे प्लीज आपण सहकार्य करा, प्लीज आपल्याला विनंती आहे प्लीज, अन्यथा आपण व्यासपीठावरती आलात तरी हरकत नाहीये. यावेळेस मात्र निश्चितच वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन दाता हीच मुची मर्द मराठ्याची जात. अशा प्रकारे निश्चित डीप रेड आपल्याला बघायला मिळते राजच्या माध्यमातून. सक्सेसफुल चढाई म्हणावी लागेल. 4-0 अशी गुणतालिका यावेळेस सक्सेस मिळवतो राज मोरे. प्रत्युत्तर देखील मात्र सूरज सडपत्र बांध्याचा एक जबरदस्त मध्यरक्षक रासळ संघाच्या माध्यमातून एक नवोदित खेळाडू तयार होताना आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र निसटला जातोय.
सक्सेसफुल कामगिरी. प्रत्युत्तर पुन्हा एकदा Raj More. Non stop one sided raid मारण्याचा मनसुबा आखलाय. आता मात्र राज मोरेच्या माध्यमातून सुपर टॅकलची नामी संधी असेल जय हनुमान रासर संघाकडे, परंतु राज मोरे सारख्या एका जबरदस्त आणि घणाघाती हल्ले करणाऱ्या चढाई बहादराला सुपर टॅकल करणं तितकं सोपं होईल का? नक्कीच नाही मित्रांनो. चढाई करता आता मात्र साहिल जगताप. Successful bonus. प्रत्युत्तर देतो पुन्हा एकदा राज मोरे. 2-1 समीकरण असेल. यशस्वीरित्या स्पीड रेड आपल्याला बघायला मिळतात राजच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने कबड्डीचा खेळ खेळत असताना अनेक खेळाडू या रायगडच्या मातीमध्ये तयार होताना आपल्याला बघायला मिळतात. निश्चितच त्या कबड्डीवरती काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केला गेला की व्यसन नाही कोणते आम्हा नाद फक्त कबड्डीचा, की व्यसन नाही कोणते आम्हा नाद फक्त कबड्डीचा, पावला पावलावरती जाणतो पराक्रम या मातीच्या वीरांचा. हा फक्त खेळ नाही, हा इतिहास शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांचा, की हा फक्त खेळ नाही, हा इतिहास शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांचा. खेळाडू म्हणून घेतो स्वतःला या मैदानामध्ये बसतो जीव आमचा, खेळाडू म्हणून घेतो स्वतःला या मैदानात वसतो जीव आमचा. व्यसन नाही कोणते नाद फक्त कबड्डीचा, नाद फक्त कबड्डीचा. निश्चितच ह्या कबड्डीचा नाद असलेले ही अनेक कबड्डी वेडे आपल्याला मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळतात. चढाई करता वैभव वारंवार चढाई करतो, निश्चितच तितकंच यश. चढाई करता आता मात्र समाधान. निश्चितच अक्षयभाई खोडागळे यांच्या माध्यमातून पारितोषिक असणार आहे. समाधान मोरे, विराज राणे आणि प्रशांत जाधव या संपूर्ण सामन्यामध्ये जितके गुण मिळवतील प्रत्येक गुणाला 100 रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे अक्षयभाई खोडागळे यांच्या माध्यमातून. यावेळेस मात्र चढाई करता राज खैरे.
7चा डिफेन्स, फुलफिल डिफेन्स असलेला आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच 7ची ही अभेद फळी भेदण्यामध्ये यश मिळेल का? आज मात्र फुलफिल डिफेन्स आपल्याला बघायला मिळतो. पांडबादेवी रायवाडी संकेत बनकर असेल, या रायगडचा पहिला प्रो कबड्डी स्टार केदारलाल असेल, कौस्तुभ असेल, निश्चितच विराज राणे आपल्याला बघायला मिळतं, समाधान मोरे, प्रशांत जाधव आणि कुणाल कांबळे. एक जबरदस्त खेळाडूंची संघ बांधणी केलेला हा संघ रायगड जिल्ह्यामध्ये निश्चितच यशाच्या शिखरावरती पोहोचलेला संघ आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच पांडबादेवी रायवाडी चढाई करता प्रशांत जाधव. प्रतिस्पर्धी संघ देखील एक मजबूत आणि अनुभवी खेळाडूचा भरणा असलेला संघ आपल्याला बघायला मिळतोय. दिनेश घासेचा अनुभव यावेळेस मात्र पणाला लावावा लागेल जर या मैदानामध्ये विजयश्री मिळवायची असेल.
तेच मगाशी बोललो.
आता मात्र थर्ड रॅक तिसरी चढाई राज खैरे याच्यावरती जबाबदारी दिली जाते. दारोमदार बघूया कितपत गुणांची रेलूट करतोय. या वेळेस मात्र जेरबंद केलं जाते. सुंदर जबरदस्त पकड.
12-2.
रासळ 3 तर बजरंग रोहा 14. काहीसा एकतर्फे झुकत चाललेला सामना मित्रांनो आपल्याला बघायला मिळतोय. 11 गुणांची भरभक्कम आघाडी असेल सुरुवातीच्या काही क्षणार्धामध्ये ती बजरंग रोहा या संघाकडे. कमबॅक होऊ शकतो, अजून देखील वेळ फार बाकी असेल. पूर्वार्धातला खेळ आपण अनुभवतोय. दोन्ही मैदानावरती पूर्वार्धातला खेळ सुरू आहे. समाधान मोरेच्या माध्यमातून मात्र हा अचूकरित्या गुण टिपला जातोय.
चेंज करायला लागतं ना त्याला. कट मार अचानक तरी पाहिजे. लगेच आपल्या यायलाच वेळ आपल्याला घेतलेलंच नाही काहीतरी. ते घेतलं ते काढा आपल्याला एक एक याला नवीन एक लावलं कोण नाही बंद पडला तो पहिलाच घ्यायचा पाहिजे. तो मोठावाला
नाही
बनवली
ते आता सांगतात ना.
आता मात्र दोन्ही मैदानावरती निश्चितच मध्यांतर होत आहे. काहीशी एकतर्फी झुकलेले सामने आहेत मित्रांनो, कमबॅक केला जाऊ शकतो, कारण की लढणाऱ्याचे असते मैदान लक्षात ठेव, पळणाऱ्याचे नसते मैदान लक्षात ठेव. तुझ्या नसात धावते रक्त रणधुराचे रणधुरंधराचे, माघार न घेता तुझे खानदान लक्षात ठेव. बाज जर निघाले तुझ्या आत्मसन्मानाची, झुकून द्यावी मान आपली लक्षात ठेव. करायची तर निकराची लढाई, निघालं तर उठवायचे रान लक्षात ठेव. दौडेल घोडा तुझाही अटके पार, तर हात न पेटावे रान लक्षात ठेव. मागेल ही दुनिया कवच कुंडल तुझी, की मागेल ही दुनिया कवच कुंडल तुझी, परंतु कर्णासारखे नसावे दान लक्षात ठेव, कर्णासारखे नसावे दान लक्षात ठेव. हातचं राखून ठेवायला शिका मित्रांनो. कबड्डीचा खेळ खेळतोय, प्रतिस्पर्धी आपला शत्रूच आहे, या हिशोबाने आपण खेळा. निश्चितच मैत्रीपूर्ण लढत जरी झाली तरी देखील आपण एक कडवटपणा मात्र आपला विसरू देऊ नका, कारण ही भूमी कणखर आहे, ही भूमी रांगडी आहे.
ते पांडे त्या लाईटीकडे दाखवतो.
लाईटी नको दाखवू.
ते डॉक्टर तीनदा बोलतो नाही मला दाखवतो.
उद्या जर तो राजस्थान असेल तर कॅमेरा घेऊन जाईल तो लवकर.
काय
कॅमेरा मारेन झाला
ते राहिले
दोन पाहिजे, दोन्ही पाहिजे.
दोन्ही नाही.
एक ट्रायपॉड होतं मोबाईल ठेवून नेहमी तू झोपलेला आहे.
सकाळी लॅप आहे माझा 8 वाजता. 8ला वाजवायला जावायचं.
चला करता.
राबगाव आयोजित एक भव्य दिव्य आणि
बालची
आपल्याला उद्या म्हणण्यापेक्षा आजच म्हणावी लागेल, आज संध्याकाळी आपल्याला ती कबड्डी स्पर्धा राबगाव येथे बघायला मिळेल.
उद्या
त्या देखील कबड्डी स्पर्धेमध्ये आपण सारी मंडळी त्या ठिकाणी हजेरी लावाल, यामध्ये मात्र शंका नाहीये.
तो लगेच पॅकअप करतो.
सागरला इथं मी झोप.
चढाई करता आता मात्र समाधान मोरे, थर्ड रेड तिसरी चढाई 4 नंबरच्या जर्सीमध्ये वारंवार चढाईंचा मानस डोळ्यासमोर ठेवून सक्सेसच्या दिशेने वाटचाल करण्याकरता आपल्या संघाचा एकदा वारंवार प्रयत्न करतो असा समाधान
एक राहिला, एक राहिला, एक दोन राहिला, दोन
यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरतोय. 2 गुणांची यशस्वी चढाई समाधान मोरे.
हा नवरा त्या सहा मारल्या असतील ना. मग
चहा पिऊन थांबू गाडी, चहा पिऊन गाडी थांबू.
पुन्हा कोणी पाहिजे
तिथे कोण जादा मिरच्या लावे.
हो सर, संपवा जरा.
लाईट नको ठेवू.
दे तुला कधीपासून म्हणलं तू अँगल वरती नेऊच नको.
झूम कर.
तुला पाहिजे सेमी फायनल जाशील ना.
नको ठेव असं टाकते.
स्टॉप करून ठेवतो आता नंतर झाल्यावर.
सामना संपुष्टात येतो. या कबड्डी स्पर्धेमधील पहिला अंतिम फेरीमध्ये दाखल होणारा संघ आपल्याला मिळतोय, अर्थातच जय बजरंग रोहा. आपलं अभिनंदन असेल मित्रांनो.
भांड्या आर्मीवाल्यांचे पट्टे.
मित्रांनो आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 1 वरील सामना संपल्यानंतर आपण लगेचच सेमीफायनल नंबर 2 संपल्यानंतर आपण लगेचच अंतिम फेरीला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. एक महत्वपूर्ण सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. तत्पूर्वी मी नागेशजी साजेकर आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. नागेशजी साजेकर आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
Raigad kabaddi official, Raigad kabaddi.
आहे ना कुठं करताना पण
कुठं ते
तसेच अर्पित सानप आपल्याला विनंती करतो, आपण देखील व्यासपीठावरती यायचं. अर्पित सानप आपल्याला विनंती, आपण देखील व्यासपीठावरती यायचं. अर्पित सानप आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचं.
आपला युट्यूब कुठला
तसेच दीपक भोईर आपल्याला देखील विनंती, आपण देखील यायचं आहे.
एकदम शांत खेळाडू विनाकारण.
मी भरत बोडके आपल्याला विनंती करतो, आपण या खेळाडूचा या ठिकाणी सन्मान करायचा. निश्चितच या कबड्डी स्पर्धेकरिता ज्याने प्रचंड मेहनत घेतली असा हा
आमचं गाव वाशी फेमस.
अर्पित सानप याला आपण सन्मानित करत आहोत. दीपक भोईर आपल्याला देखील विनंती असेल, सामना संपल्यानंतर आपण देखील व्यासपीठाकडे यायचं आहे.
वाशी वाशी. पोरगा पोरका
26 26 ना
26 नाही, 6-26 झाला.
26 झाला टोकला बाजार
यावर्षी मला टाइमपास करतो.
किती
हॅलो, अभिषेक भोईर नंतर यायचंय. सामना संपल्यानंतर अभिषेक भोईर यांनी स्टेजवर यायचंय. विश्वनाथ पाटील आपण सुद्धा स्टेजवर या.
नाही पोरा दुसरं झूम कर आता. रायगड आपला दुसरं पोरगा तो बापू रश्मी पाटील उद्या अचानक कर त्याच्या रूम.
राबतो
शेखर शिर्के, आपण कुठे असाल स्टेजवर यायचं. शेखर शिर्के, शेखर शिर्के.
अंतिम सामना हा मैदान क्रमांक 2 वरती आपण खेळणार आहोत. मी विनंती करतो पांडबादेवी रायवाडी.